क्रिस्पी, टेस्टी आणि कुरकुरीत असे झटपट स्नॅक्ससाठी आणि 8 ते 10 दिवस टिकणारे ड्राय समोसा कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ड्राय मसाला बघणार आहोत.
samosa कसं करायचं ते बघणार
तर या ठिकाणी मी इथं आलू भुजियाचे जे शेव असतात ती घेतलेली अर्धी वाटी. याच्यानंतर ना 2 चमचे मी इथं बडीशोप घेतलेले, बडीशोपमुळे टेस्ट खूप छान लागते. 2 चमचे धने, धने नसेल तर धने पावडर घेतला तरी चालेल. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि यामध्ये टाकूया 2 चमचे तीळ. तीळ तुमच्या हिशोबाने कमी जास्त पण करू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचाला पण थोडंसं कमी इथं हळदीचा वापर केलेला आहे. 1 चमचा साखर. आणि हे जे वाटण आहे ते अशा प्रकारे मी इथं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकता, एकदम बारीक असं करायचं नाही, थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. तर हे वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर ना हे साईडला काढूया. अशा प्रकारे वाटीमध्ये काढलंय. तर या ठिकाणी पीठ मळण्यासाठी एक बाउल घेतलाय, त्याच्यावर चाळण ठेवून 1 वाटी मी इथं मैदा घेतलाय, म्हणजे पाव किलो मैदा आहे. चाळून घेऊया आणि याच्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. 1 चमचा जे आहे ते ओवा टाकायचे. अशा प्रकारे हाताने मॅश करून मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल टाकायचे. आधी सर्व हाताने मिक्स करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित असं त्या पिठाला आपलं तेल आणि ओवा मीठ वगैरे लागेल. तर मिक्स करून घेतल्यानंतर ना थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं पीठ मळून झालेलं आहे, एकदम सॉफ्ट असं पीठ मळलं गेलेलं आहे. याच्यावर वाटीच ठेवूया आणि एक 10 मिनटं साईडला ठेवूया. 10 मिनटं झालेले आहेत. आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे, बघू शकता. जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही आहे, थोडा हाताने मॅश करूया. समोसे बनवण्यासाठी मी इथं पोलपाट घेतला आहे. त्याच्यानंतर ना आपण पीठ मळलेलं सारण तयार करून घेतलेलं. पीठ लावण्यासाठी 2 चमचे मैदा घेतलेला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे पाणी टाकून अशा प्रकारे बॅटर बनवून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर फक्त पाणी लावून पाण्याचा वापर केला तरीही चालेल, किंवा 2 चमचे मैदा आणि 2 चमचे पाणी टाकून बॅटर बनवला तरीही चालेल. तर पुरीच्या साईजचे अशा प्रकारे आपल्याला गोळा घ्यायचा आहे. थोडंसं मैदा टाकूया आणि एकदम पातळ अशी लाटी लाटून घ्यायचं आहे. पुरीला केवढं लाटतो त्याच प्रकारे थोडीशी मोठी लाटले मी, एकदम पातळ लाटायचे आणि चाकूच्या साहाय्याने मधून याचे 2 भाग करूया.
तर अशा प्रकारे मी 2 भाग घेतलेले आहे. तर याला समोशाचा आकार देण्यासाठी त्रिकोण असा आकार द्यायचा आहे. साईडचं खालचं जे टोक असतं आणि साईडचं जे असतं ते पूर्ण पॅक करायचं आहे, जेणेकरून आपला मसाला जो आहे तो बाहेर येणार नाही. तर हे पॅक करून घेतल्यानंतर ना 1 चमचा मसाला टाकूया. त्याच्यानंतर ना कॉर्नफ्लोअर आणि पाणी मिक्स केलेलं ते लावूया, जेणेकरून आपलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित असं सेट होईल. फक्त इथं पाण्याचा वापर केला तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. तर पूर्णपणे आपली जी पूड आहे ते अशा प्रकारे लावून घ्यायचे. तर हे जे समोसे आहेत ते 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. तुम्ही कुठेही बाहेर जाताना किंवा घरामध्ये चहाबरोबर वगैरे ह्याची टेस्ट खूप छान लागते. 8 ते 10 दिवस काहीही होत नाही आहे, टेस्टला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे samosa तयार करून घेतलेला आहे. तर सेम याच प्रकारे अजून एक samosa तुम्हाला करून दाखवते. तर अशा प्रकारे इकडून फोल्ड करायचं आहे, त्याच्यानंतर ना ही फोल्ड बघू शकता कशा प्रकारे मी केलेली. त्याच्यानंतर ना दुसऱ्या साईडने पण पूर्ण टोकापर्यंत करायचं आहे आणि जे कडेचं टोक असतो तिथून ओपन करायचं आहे आणि जे साईडला आपण जे उघडं टोक दिसलेलं आहे त्याला अशा प्रकारे पॅक करायचं आहे, जेणेकरून आपण सारण भरल्यानंतर ना ते बाहेर येणार नाही किंवा तेलात टाकल्यानंतर ना विरघळणार नाही. अशा प्रकारे हे पॅक करायचे आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला टाकायचा आहे. तर बरोबर 1 चमचा मसाला बसतो यामध्ये. त्याच्यानंतर ना पीठ लावूया जे आपण तयार करून घेतलेलं आहे आणि हे पॅक करूया. तर अगदी झटपट होणारे आपले समोसे आहेत, ड्राय आहेत आणि टेस्टला खूप छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा. खालचं टोक व्यवस्थित करूया जेणेकरून शेप खूप छान दिसेल याचं. तर अशा प्रकारे आपण राहिलेले सर्व समोसे जे आहेत ते आता तयार करून घेणार आहोत. तर हे samosa परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर याच प्रकारे मी इथं सर्व समोसे तयार करून घेतलेले बघू शकता. एकदम असे फुगून वगैरे व्यवस्थित सारण भरलं गेलेलं आहे. झटपट असे आपले समोसे तयार झालेले आहेत. हे समोसे तळण्यासाठी मी इथं कढईमध्ये एक वाटी मोठ्या वाटीने तेल गरम केलेलं आहे. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही. त्याच्यामध्ये हे समोसे सोडूया. गॅस आपल्याला मीडियमवरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे जेवढे बसतील तेवढे समोसे टाकायचे आणि याला सतत आपल्याला उलटपालटी करायची नाही, कारण जास्त तेलकट होतील. अगदी आधी व्यवस्थित अशी खालची साईड आपल्याला तळून घ्यायची आणि गोल्डन ब्राऊन कलर दिसायला लागला की हे दुसऱ्या साईडने पलटी मारायचे. तर एक 5 ते 6 मिनटं लागतात हे समोसे तळायला. तर अगदी बघू शकता गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, खुसखुशीत असे तळून झालेले आहेत. तर हे काढून घेऊया. तर या ठिकाणी मी इथे एक अशा प्रकारची चाळणी घेतली आहे, त्याच्यावरती पेपर ठेवलेला आहे. तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर त्याचा वापर करा, जेणेकरून तेल व्यवस्थित असं नितळलं जाईल. तर याच प्रकारे आपण सर्व समोसे तळून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे अगदी झटपट असे आपले क्रिस्पी टेस्टी 8 ते 10 दिवस टिकणारे, तुम्ही कुठेही फिरायला जाताना वगैरे अगदी इझिली होणारा आपला नाश्ता तयार आहे.
करा लांब जरा. प्लेट ते दिसतं.
तर बघू शकता कशा प्रकारे क्रिस्पी असे समोसे तयार झाले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.